नमस्कार. आज तुमच्यासमोर मी वेगळा व्हिडिओ घेऊन येतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासमोर एक पत्राचं अभिवाचन करणार आहे. आत्ताच अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपल्या हिंदुस्तान हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक अग्रणी क्रांतिकारक, ज्यांचं नाव आजही आदराने घेतलं जातं, ते म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर ह्यांना त्यांच्या मोठ्या भावानीच म्हणजेच गणेश बा गणेश सावरकर, ज्यांना आपण बाबाराव सावरकर या नावानेही ओळखतो, त्यांना लिहिलेल्या पत्राचं अभिवाचन आज मी तुमच्यासमोर करतो आहे. या पत्राचं शीर्षक आहे, आता मृत्यूचे स्वागत करावे. हे पत्र स्वातंत्र्यवीर तात्यारावांनी बाबांच्या मृत्यूपूर्वी त्यांच्याकडे पाठवले होते आणि ते बाबांना वाचून दाखवण्यात आले होते. बाबांच्या दिव्य जीवनाचा समारोप करणारे ते अद्वितीय अमरपत्र असे. बाबा बाबा आपल्या तिघा भावांचे जीवित कार्य एकरूप एकजीव असेच होते. आपण आपल्या पिढीत आपल्या कुलाचे ऋण फेडले आहे. भारताच्या इतिहासातील एक अध्याय सुवर्णाक्षराने नोंदला गेलाच पाहिजे. सावरकर युग शब्दा शत्रूंनी तो शब्द रुढवला पाहिजे. कर्तव्याच्या दृष्टीने कालच्या पत्रात लिहिले होते, पण फलाविषयी बोललो नव्हतो, कारण मा फलेषु कदाचन. पण सापेक्षता बोलावयाचे तर दोन वेळा उभ्या राष्ट्राचा जीवन प्रवाह प्रतिकूलाकडून अनुकूलाकडे आपण आपल्या सहकार्यासह उलटवून दिला आहे. स्वातंत्र्य लक्ष्मी की जय ही पहिली क्रांती घोषणा आपली व तिलाच पूर्तता देणारी हिंदुस्तान हिंदुओं का नहीं किसी के बाप का ही दुसरी क्रांती घोषणा ही आपलीच. आपण दोन वेळा राष्ट्राची विचार क्रांती घडवून आणली आहे. या जे जे योद्धे लढले, रणी पडले, त्या काहींची नावे दोन चार दिवस लोक आठवतील, पण त्या काहींचा काहींचा लोकांना पत्ताही लागणार नाही. पण श्रेय दोघांचं समान. त्यातल्या त्यात पुतळा उभा राहायचा तो आपल्यासारख्या कर्मवीरांचाच. पहिली गोष्ट म्हणजे आता अगदी हात धरून उभा असलेला मृत्यू हा शत्रू नसून मित्रासारखा भासत आहे. आयुष्याचे सार्थक झाले. लहानपणी ज्या स्वातंत्र्य युद्धाचे कणकण हाती बांधले ते यावत जीव सोडले नाही. घनघोर यातना, दुःखे, सुखही तसेच. इकडे अंदमानात तर तिकडे लाखो स्वजनांच्या जयघोषात हिमालयाच्या शिखरा शिखरावर काश्मीर, हरिद्वार ते आसामपर्यंत फडकवलेला कीर्तिध्वज. पण घनघोर दुःखात तसेच सुखात याच काळी त्याच हिंदू स्वातंत्र्याचा क्रांतीचा ध्वज हातातून ढळला नाही. व्यक्तीच्या हातून जी शक्य ती सारी झुंज आयुष्यभर लढवली. तिशीच्या आतच फासाशी उभे राहावे लागले तरी झुंजतच राहिलो, हे केवढं समाधान. कर्मण्येवाधिकारस्ते म्हणून फलाविषयी मी काही बोलतच नाही.
जे जो स्वातंत्र्य यत्न आपण प्रथम चेतविला तो आज राष्ट्रभर भडकलेला आहे. आपल्यासारख्या सतत साठ वर्ष लढत असलेल्या वीराची काया जी पडेल ती मानवी काया नव्हे, तर देवांच्या हातच्या वज्राची एक महान दिव्य समिधाच होय. यासाठी ज्याचे परमसार्थक झाले त्या देहाची दिव्य समिधा आज आपल्या वैयक्तिक जीवनाची पूर्णाहुती म्हणून त्या महान यज्ञात पडत आहे. ही केवढ्या समाधानाची गोष्ट आहे. मित्र म्हणून भेटावयास आलेल्या त्या मृत्यूचं स्वागतच करूया. योग चित्तवृत्त निरोध हे सूत्र आहे. चित्तवृत्ती निरोधन समाहित झालेल्या समाधीत आपुले मरण पाहिले म्या डोळा तो जाहला सोहळा अनुपम. अशा समाधानाने आपला सारा जन्म जनार्दनाच्या सेवेत झिजविलेल्या कीर्तिनिरपेक्ष केवळ कर्तव्यरत वीराला योगनिद्रेत दुःख समाधीत विलीन होण्याचा अधिकार आहे. पूर्वी विशी तिशी चाळीशी मध्ये वारंवार मृत्यूची गाठ पडली होती, तेव्हाही आपण त्याचे स्वागत केले, पण ते काहीसे आव्हानाच्या स्वरूपात होते. येतोस तर ये, कोण भीतो तुला, असा ध्वनी त्या वेळच्या सिद्धतेचा होता. आज प्राकृत संसारात ज्यांना सुखे सार्थकता म्हणतात तीही सुटलेल्या काळाने आपल्या भोवती विखुरलेली आहे. स्वजन आप्तेष्ट पुन्हा भेटले. कारागारात जी कार्यपिपासा अपुरी राहिली होती ती आज भरतखंडभर झालेल्या युगप्रवर्तक कार्याच्या व्यापात सिंधू, गंगा, यमुना ते दक्षिण सिंधू पर्यंत सर्व पवित्र नद्यांचे प्रत्यक्ष जल पिऊन शांत होत आहे बरे. घरी दारी मुले हसत खेळत आहेत. आता मृत्यू आला तरी आपण होऊन महाप्रस्थानाला निघायची घडी भरली. यास्तव समाधानाने मित्राचा जसा हात धरायचा तसाच मृत्यूचा, आव्हानाचा नव्हे तर आनंदाने, ज्यात मागे किंवा पुढे उरलेले नाही. तृषा तृप्त झाल्या. एका झटक्यासरशी जगाची वार्ता, लोभ, क्षोभ, संबंध नाहीसे होऊन केवळ शांतता उरली. मी देखील नाहीसा झाला या अनंतात. हे कर्मवीरा, आता पूर्ण समाधानाने विलीन व्हावे. ओम शांती शांती शांती. तात्या. सदर पत्राबद्दल सांगतो. हे पत्र विनायक दामोदर सावरकर म्हणजेच तात्याराव सावरकर यांचे मोठे बंधू गणेश सावरकर, ज्यांना आपण बाबाराव सावरकर या नावाने ओळखतो, त्यांना लिहिलेलं पत्र आहे. आणि हे पत्र लिहिल्याच्या दोन दिवसानंतरच, म्हणजेच हे पत्र लिहिलं आहे चौदा मार्च एकोणीसशे पंचेचाळीस रोजी, आणि या पत्र लिहिण्याच्या दोन दिवसानंतरच म्हणजेच सोळा मार्च एकोणीसशे पंचेचाळीसला बाबाराव सावरकर यांचं निधन सांगली येथे झालं. तर ह्या पत्राचं अभिवाचन मी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना आदरांजली म्हणून या पत्राचं आज अभिवाचन केलं. त्यांच्याबद्दल मी काय बोलू, म्हणजे माझ्याकडे शब्दच नाहीत त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी. इतके हाल अपेष्टा सहन करून आज आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं ते फक्त आणि फक्त सावरकरांच्या बलिदानामुळेच. विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे की दोन बंधू एकाच जेलमध्ये नऊ वर्ष होते, तरी इंग्रज सरकारने त्यांना भेटू दिलं नाही.
तर ह्या प ह्या पत्राचं अभिवाचन म्हणून आज मी त्यांनाही आदर आदरांजली म्हणून या पत्राचं अभिवाचन केलं आहे. हे पत्र आपल्या दादर येथील स्वातंत्र्य विनायक दामोदर सावरकर राष्ट्रीय स्मारक यांच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. जर कोणाला पत्र पत्राचं वाचन करायचं असेल तर ह्या पत्राची मूळ प्रत वेबसाईटवरती उपलब्ध आहे. तुम्ही तिथूनही या पत्राचं वाचन करू शकता. ते तुम्हाला पत्र तिथेही मिळेल. पत्र कसं वाटलं याचा मज कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुमचा अभिप्राय माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जय हिंद, वंदे मातरम.